नमस्कार सर्वांना, मी काजल आणि माझ्या गोड फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार, तर मी देवराज आणि आमच्या इथल्या एक काकू आम्ही आलो होतो शनिवार बाजारामध्ये. तर त्यांना ही साडी खूप आवडलेली, तर आम्ही त्या साडीची प्राईस ही विचारत होतो किती आहे. तर ती चॉईससुद्धा त्यांची खूप छान होते, कारण कलरसुद्धा मला पण खूप आवडलेला. आणि तर आणि ते साडी घेऊन आम्ही मी आणि देवराज आणि त्या काकू आम्ही एका साईडला चाललेलो आणि देवराजला भूक लागलेली, त्यामुळे सुकी भेळ होती तिथे, तर ती त्याला घेतली आणि सुकी भेळ त्याला खूप आवडते, कारण मी त्यासाठी घेते. आणि ते त्या काकूंसाठी आम्ही बांगड्या बघितलेल्या, कारण त्यांनी जास्त करून कंडेच वापरतात, त्यासाठी आम्ही कंडे घेतलेले. आणि खूप असं छान आहे तिथे बाजारामध्ये, काय म्हणजे प्रत काही ना काही कुठल्याही वस्तू तिथे भेटतात आणि खूप छान अशा वस्तू आहेत. तर तर इथे त्या त्यांना म्हणजे आवडणारे ते कंडे घेतलेले आम्ही. आणि इथे आम्ही मार्केटमध्ये आलतो भाज्यांच्या, तर इथे म्हणजे आम्ही कोथिंबीर आणि मेथीची भाजी घेतलेली. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान असे ताजे ताजे टवटवीत अशा भाज्या आहेत, बघू शकता तुम्ही. धन्यवाद.